नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा दुसरा श्लोक. श्री भगवानुवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग मोक्षदायक आहेत, परंतु या दोन्हीमध्ये कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग अधिक चांगला आहे. इथे संन्यास म्हणजे ज्ञानपूर्वक कर्मसन्यास. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात म्हणजेच सांख्ययोगात शरीर आणि आत्मा यांचं विश्लेषणात्मक संपूर्ण ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलं. त्या ज्ञानाचा इथे संदर्भ आहे. तर कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग. असा ज्ञानपूर्वक कर्मसन्यास आणि निष्काम कर्मयोग या दोन्हींचं स्पष्टीकरण भगवान श्रीकृष्णांनी या आधीच्या अध्यायांमध्ये केलं. या दोन्हीपैकी सर्वात श्रेयस्कर आणि आचरणाला सोपा असा कोणता मार्ग आहे, असा प्रश्न अर्जुनानं या आधीच्या श्लोकात केला होता. भगवान श्रीकृष्ण इथे स्पष्ट करतात की हे दोन्ही मार्ग श्रेयस्कर आहेत, मोक्षदायक आहेत, पण त्यामध्ये निष्काम कर्मयोग हा आचरणासाठी सुलभ आहे.
Sant Dnyaneshwar महाराज याबद्दल सांगतात, तरी जाणा नेणा सकळा हा कर्मयोगू कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तो यतरणी, तैसे सारासार पाहिजे तरी सोहपा हाची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. म्हणजे हे दोन्ही मार्ग मोक्षप्राप्ती करून देणारे आहेत, तरी पण ज्ञानी तसंच अज्ञानी लोकांनाही कर्मयोगाचं आचरण करणं सोपं आहे. स्त्रियांना आणि बालकांना पाण्यातून तरून जाण्यास नाव हे जसं सोपं साधन आहे, त्याचप्रमाणे सारासार विचार करून पाहिलं असता कर्मयोग सुलभ दिसतो. त्यामुळं कर्मसन्यासाचं फळ देखील अनायासे प्राप्त होतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या अध्यायातील प्रत्येक श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.